नमस्कार. आपल्या लहान लहान सवयी आपलं आयुष्य किती बदलू शकतात याचा कधी विचार केला आहे का? आज आपण अशाच एका मुलाची गोष्ट ऐकणार आहोत. त्याचं नाव आहे श्रीतेज. त्याच्या काही खास सवयींनी त्याला खूप विशेष बनवलं. चला तर मग त्याच्या या सुंदर प्रवासात आपणही सामील होऊया. तर ही गोष्ट आहे श्रीतेजची, जो एका छानशा गावात राहायचा. तो हुशार तर होताच, पण त्याच्या लहान लहान चांगल्या सवयी होत्या ना, त्यामुळे तो सगळ्यांपेक्षा खूप वेगळा होता. आणि ह्याच सवयींमुळे तो गावातल्या प्रत्येकाचा लाडका बनला होता. मग अशा नेमक्या कोणत्या सवयी होत्या ज्या श्रीतेजला इतकं खास बनवत होत्या? चला, ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपण थेट त्याच्या दिवसाची सुरुवात कशी होते हेच पाहूया. श्रीतेजच्या दिवसाची सुरुवातच जणू एका विजयाने व्हायची. त्याची प्रत्येक सकाळ ही इतकी सकारात्मक आणि उत्साहाने भरलेली असायची की बघतच राहावं. त्याचं सकाळचं रुटीन अगदी सोपं होतं, पण कमाल प्रभावी होतं बरं का. तो रोज सकाळी लवकर उठायचा, उठल्या उठल्या देवाला नमस्कार करायचा आणि मग हसऱ्या चेहऱ्याने आईबाबांना नमस्कार म्हणायचा. या तीन छोट्या गोष्टी त्याच्या संपूर्ण दिवसाला एक छान सुरुवात करून द्यायच्या. गंमत म्हणजे एकदा त्याच्या आईने विचारलं की तो इतक्या लवकर कसा काय उठतो, तेव्हा त्याचं उत्तर खूपच भारी होतं. तो म्हणाला, "आई, लवकर उठलं की दिवस जिंकता येतो." खरंच किती मोठा आणि सुंदर विचार आहे हा, नाही का?
तर अशी यशस्वी सकाळ झाल्यावर श्रीतेजची जबाबदारीची भावना फक्त घरापुरती मर्यादित नव्हती, ती त्याच्या शाळेच्या प्रवासात आणि वर्गातसुद्धा दिसायची. चला पाहूया तो शाळेत कसा वागायचा.
श्रीतेजची एक खासियत होती, तो फक्त स्वतःपुरता विचार नाही करायचा. शाळेत जाताना आपली बॅग व्यवस्थित भरायचा, रस्त्यात कुठे कचरा दिसला तर तो उचलून कचरापेटीत टाकायचा, वर्गात शिक्षकांचं अगदी लक्ष देऊन ऐकायचा आणि हो, गृहपाठ तर नेहमी वेळेवर पूर्ण करायचा. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमधून त्याची जबाबदारीची जाणीव अगदी स्पष्ट दिसायची.
आणि तो फक्त जबाबदारच नव्हता, तर खूप प्रेमळही होता. त्याचा मित्र रोहन अभ्यासात जरा मागे पडत होता. तेव्हा श्रीतेजने ठरवलं की त्याला मदत करायची. तो रोज थोडा वेळ काढून रोहनला अभ्यास समजावून सांगू लागला. आणि काय आश्चर्य, काही दिवसांतच श्रीतेजच्या मदतीने रोहनच्या चेहऱ्यावर आत्मविश्वासाचं हसू आलं.
ठीक आहे, अभ्यास झाला, मित्राला मदतही झाली, पण मग संध्याकाळचं काय? खेळ आणि शिस्त यांचा तोल श्रीतेज कसा साधायचा हे पाहणं खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
संध्याकाळी श्रीतेज आपल्या मित्रांसोबत मनसोक्त खेळायचा, खूप धमाल करायचा. पण त्याला वेळेचं महत्त्व अगदी पक्कं माहीत होतं. एकदा का खेळायची वेळ संपली की मग कोणताही हट्ट नाही, मोबाईल सरळ बाजूला ठेवून द्यायचा.
आणि तो असं का करायचा? कारण त्याच्या डोक्यात एक गोष्ट अगदी फिट बसली होती की जास्त मोबाईल डोळ्यांना वाईट असतो. म्हणजे बघा, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्याची ही सवय त्याला किती पुढे घेऊन जाणार होती.
आता दिवस संपत आलाय. दिवसभर इतकं सगळं झाल्यावर श्रीतेजची रात्रीची तयारी खूप शांत आणि विचार करायला लावणारी असायची. चला, त्याच्या दिवसाच्या ह्या शेवटच्या भागात जरा डोकावून पाहूया.
झोपण्यापूर्वी श्रीतेजच्या मनात नक्की कोणते विचार येत असतील, नाही का?
तर तो काय करायचा माहितीये? झोपण्याआधी थोडा वेळ एखादं छान पुस्तक वाचायचा आणि मग स्वतःला दोन महत्वाचे प्रश्न विचारायचा. आज आपण कोणाला मदत केली आणि आज आपण काय नवीन शिकलो? याच विचारांमुळे त्याला रोज रात्री शांत झोप लागायची.
तर मग श्रीतेजच्या या लहान सहान वाटणाऱ्या सवयींचा त्याच्यावर आणि इतरांवर काय परिणाम झाला असेल? चला, या कथेच्या शेवटाकडे वळूया.
हळूहळू गावातले सर्वजण एकमेकांना म्हणू लागले की अहो, श्रीतेज वयाने लहान असेल, पण त्याच्या सवयी खूप मोठ्या माणसांसारख्या आहेत. त्याच्या चांगल्या सवयींमुळे तो नकळतपणे सर्वांसाठी एक आदर्श बनला होता.
ह्या गोष्टीतून आपल्याला एक खूप सुंदर आणि महत्वाची गोष्ट शिकायला मिळते. चांगल्या सवयी, जरी त्या दिसायला लहान असल्या तरी त्या आपलं आयुष्य खूप मोठं आणि अर्थपूर्ण बनवतात. अगदी श्रीतेजप्रमाणेच आपणही आपल्या आयुष्यात चांगल्या सवयी लावू शकतो.
तुमर जाता जाता एक विचार मनात ठेवूया. आपली अशी कोणती चांगली सवय आहे जी आपल्याला इतरांपेक्षा वेगळं आणि खास बनवते? यावर नक्की विचार करा आणि का नाही, आजपासूनच एका नवीन चांगल्या सवयीची सुरुवात करा.